आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
बरं का दत्रे मामा?
हा.
ती आपलीच माप काढत बसली असणार आहे जाऊन.
अहो, या आपल्याला मापा काढल्याशिवाय यांना उद्योगच नाही काय. गावात दुसरं हिने काय कामच केलं नाही आतापर्यंत.
माझं जर काय नाव घेतलं तर तुम्ही पहिल्या ठोका टाका.
ते मी काय, मी साधा माणूस आहे का?
आम्ही जर मनात आणलं ना, एक एकाची वाटच लावेल. चल ना.
बघू काय यांच्याकडे?
नको.
काय बघताय, काय बघताय? आम्ही कमी आहे आम्ही कमी आहे.
एका ठोक्यात.
ए फायटर, इकडे या. जाऊ तिकडे.
चला दत्रे मामा.
ए, जातो का नाही?
गावात काय काय उद्योग चालायचा बाजाला माहिती आहे का?
हो दत्रे, या की, बसा की.
मागं सरळ बोलायचं नाही, अजिबात फोन बिन लावायचा नाही.
बघा ना, फोन लावा ना, म्हणजे आमच्या घरात आम्हाला तुमचे ताई.
काय घर तुझं असं म्हणून काय?
काय हो?
काय झालंय तुला तर ताणून ताणून मारेन.
का हो?
का हो? तुझ्यामुळं काय काय भानगडी कुणाला सांगितलं असते तुम्हाला माहिती आहे. आपण या बाबतीत तू नाही गदारपणा करतो.
नाही, माझ्यावर काय बिघडले कोणाचं?
काय?
मग चांगला आपण कॅसेट घेऊन आलाय तुम्ही इकडं.
आपण कॅसेट मध्ये आपण तुम्ही काय समजताय?
हा.
बोलायला लागले ना.
भांडणं लागलेत वाटतं काय?
बोलू दे की मग जरा.
अहो, तुम्ही असलं कसलं आहे हो? तुम्हाला कसं काय वाटत नाही? झालं की त्यांच्या घरी भांडण लागले.
तेच त्यांना बघू दे, तुला काय करायचं, बस तिथं. बरं का वहिनी, त्यांची जर आम्ही अंधारातली गोष्ट काढली तर घर पेटेल का नाही तुमचं?
काय सांगताय? कुठली भांडणाची गोष्ट आहे?
तू जरा शांत हो. 2 मिनिट. हो का, 4 दिवस आम्ही पिरू, मी पिरू जाते मामा मी.
बघा ना साहेब.
हा.
बायकोला भूत लागले ती करायचं आहे हो, आणि मला लय भ्या वाटते म्हणून मी तुम्हाला आणले.
नाही नाही, भिवू नका, सरकारी माणसाला काय भूत करत नाही.
काय सांगताय?
हा, नाही हाय मी, चला संग, हा, असं चला.
काय माणूस चालला बघा.
अरे मामा या.
काय?